नमस्कार मुलांना. काही कार्ड आहे, दिसतात सगळ्यांना? आणि त्याच्या मन त्या कार्डवर एक नंबर लिहिलेला आहे, पण तो अक्षरात लिहिलेला आहे, बरोबर आहे ना? विद्या, तुझ्या हातामध्ये किती आहे ग? काय आहे? शब्बास. श्रेयन, तुझ्या हातामध्ये किती आहे रे? पाच. ओके, बरोबर आहे. विराज, तुझ्या हातामध्ये किती आहे रे? चार. एक ते दहा संख्यांचे अक्षर कार्ड आहे तुमच्याजवळ, ते तुम्हाला क्रमाने लावायचे आहेत, बरोबर? चला, पहिलं कोण येईल? हं, चल लाव, ठेव भूमी. एक, शब्बास. त्याच्यानंतर शब्बास. त्याच्यानंतर पुढे पुढे चला, लवकर लवकर. चला पुढे, सारखे लावा. शब्बास, चार. चला पुढे. बघा, एक ते दहा झाले का आपले? एक ते दहा. कोण वाचून दाखवतं? रिया वाचून दाखव एक ते दहा. चल. इथं बोल, बोल.
दोन, तीन, तीन, चार, चार, पाच, पाच, सहा, सहा, सात, सात, आठ, आठ, नऊ, नऊ, दहा, दहा, तेरा, तेरा, चौदा, चौदा, बावीस, तेवीस, तेवीस, चौवीस, सत्याहत्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, एकोणऐंशी, ऐंशी.